Welcome to my live. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी. स्वागत आहे सर्व ताईंचं लाईव्हमध्ये. Welcome to my live.
बोला सर्वांनी, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे. अरुण दादा नमस्कार. सीमाताई नमस्कार. नमस्कार अरुण दादा. खूप दिवसातून लाईव्हला भेट दिली अरुण दादा. खूप खूप मनापासून स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. या जेवायला. हो का दादा, काय मेनू आहे आज? दादा, तुम्ही लाईव्ह नाही घेतली का अरुण दादा? 2-3 दिवसाच्या पाठीमागे घेतली वाटतं बहुतेक. आले होते मी लाईव्हला, रात्री घेतली होती तुम्ही लाईव्ह. गवारीची शेंग आणि चपाती. हो का, खूप छान मेनू अरुण दादा, खूप छान. मी फक्त होता 9 ते 10. हो का दादा, ओके. आले होते मी लाईव्ह, पण आवाज म्यूट होता तुमचा आणि ते काहीतरी तुमच्या कंपनीबद्दल काहीतरी माहिती सांगत होते. कशा आहात अरुण दादा? अरुण दादा, कशा आहात तुम्ही? बोला सर्व ताई दादांनी. हो, हा, आले होते मी लाईव्हला. आवाज म्यूट होता तुमचा, बघितला, आवाज म्यूट होता. बोला सर्व ताई दादांनी, कमेंट करा पुला. एकदम मस्त आहे, टकाटक. तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे दादा. मी पण तुमच्या आशीर्वादाने मस्त आहे अरुण दादा, एकदम मस्त आहे मी पण. दादा, चॅनल कसं चालू आहे तुमचा? चॅनल कसा चालला आहे?
इथं आहे तिकडे तिकडे गाडी काढी घेऊन बसलो सांगतो.
आवाजाचा प्रॉब्लेम लक्षात येत नाही माझ्या. आवाजाचा प्रॉब्लेम लक्षात येत नाही माझ्या. हो का दादा? इथं वरती आपल्या उजव्या साईडला तीन ऑप्शन आहेत बघा, चार ऑप्शन आहेत. त्याच्यामधला दुसरा ऑप्शन तो आवाज म्यूट आणि चालू करायचा आहे.
त्याच्यावरती आडवी रेष आली की आवाज म्यूट होतो आणि आडवी रेष नाही आली की आवाज चालू होतो लाईव्हचा. एकदम मस्त आहे ताई, अरुण दादा म्हणतायत. हो का दादा? ओके अरुण दादा.
चार, पाच,
बोला सर्व ताई दादांनी.
सहा, सात, आठ,
बोला सर्वांनी.
9,
माईक ओपनच असतो.
11,
माईक ओपनच असतो काय पण, तरी पण आवाज येत नाही.
13,
नाही नाही दादा, मग डबल माईकवरती टच करायचं. अरुण दादा, डबल टच करायचं माईकवरती.
14,
डबल टच करून बघायचं दादा.
14,
माईकवरती आडवी रेष आली की आवाज म्यूट होतो.
15,
आणि माईकवरती जर रेष नसली ना, मग आवाज चालू असतो आपला.
16,
सॉरी सीमाताई, काय झालं? संकेत दादा, संकेत दादा काय झालं? दीपाताई, हं? दीपाताई, मी पण आता लाईव्ह घेणार होतो.
21,
हो का? ओके ओके दादा.
22, 22,
ओके, काय हरकत नाही संकेत दादा, लाईव्ह घ्या तुम्ही. तुमचा टायमिंग झालेला आहे तर लाईव्ह घ्या संकेत दादा.
22, 23, 23, 24, 24, 24, 25.
ठीक आहे ताई, आता बघतो.
25.
9 वाजता मीटिंगला ट्राय करून.
25.
हो दादा, डबल टच करून बघायचा.
20.
त्याच्यावरती माईकवरती जर आडवी रेष असली ना, मग समजायचं की आपला आवाज म्यूट आहे आणि जे कोणी लाईव्ह बघत आहेत त्यांना आवाज येणार नाही.
26. 27.
आणि जर त्या माईकवरती आडवी रेष नसेल तर आपला आवाज येईल सर्वांना.
29.
1 5 1 5 6 मिनटं राहणार आता तुमच्या लाईव्हला.
29. 29.
ओके दादा, ओके.
29. 29. 30.
संकेत दादा.
30. 31.
बोला संकेत दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं? लाईट पण गेली आमच्याकडची.
31.
लाईट पण गेली.
33. 30.
परत आली.
32. 32.
बोला सर्वांनी.
37.
किती पेंडे झाल्यात? 37.
हा.
बोला. हळू जा, पायात अडकली.